हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही निघालेलो आहे विथ फॅमिली बाहेर. आली आता रिक्षा, रिक्षाने जाणार आम्ही. इथं आज भीम जयंतीचा कार्यक्रम आहे. आम्ही भीम जयंतीचा कार्यक्रम बघायला आलेलो आहे.
खूप खूप धन्यवाद. आज आपण इथे उपस्थित.
ज्ञान घेऊन या सारा बाप भाव वेचला, अन्यायाच्या ज्वाळांनी निखारा हा पेटला. दलित उद्धाराची आण त्याने घेतली, त्याने माणसाला माणुसकी दावली, हो त्याने माणसाला माणुसकी दावली, हो त्याने माणसाला माणुसकी दावली, हो त्याने माणसाला माणुसकी दावली. गुरढोर पाणी भीती दलित नाही दूर, कंठ त्याचा कोरडा आणि डोळ्यामध्ये पूर. जाणून या मन त्यांचं भीम होवनीर, जाणून या मन त्यांचं भीम होवनीर, फुल गेलं महाडच तळ चवदार. असा दलितांना मान दिलं ओंजळी, त्याने माणसाला माणुसकी दावली, हो त्याने माणसाला माणुसकी दावली, हो त्याने माणसाला माणुसकी दावली, हो त्याने माणसाला माणुसकी दावली. दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळे न झाला सावली, त्याने माणसाला माणुसकी दावली, हो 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 त्याने माणसाला माणुसकी दावली.
Republican Party of India.
हे महात्मा फुल्यांनी शिकविला तो ज्ञानाचा प्रभाव. के शाहू महाराजांनी दिला आखाड्याचा पण माझ्या भीमरायाने शिकविलं प्रेम बंधुभाव.
शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती,
तलवार भवानी होती, तलवार भवानी
हो हो हो, शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती,
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
आणि त्याच भवानी बाई भीमाच्या हाती लेखणी होती,
लेखणी होती, हाती लेखणी होती.
निनादले दोघांच्या नावे. ओ, एक चौदार
एक चौदार कडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार कडावर.
दोन राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोन राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार कडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार कडावर.
एक त्या रायगडावर, एक चौदार कडावर.
कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक एक चौदार,
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
दोन राजे इथे गाजले. ओ, हे दोन राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोन राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार कडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार कडावर, एक.
satrapati shivaji maharaj की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि या त्यांची थोडक्यात ओळख तुम्हा सगळ्यांना करून देत आहोत. प्रकाश गायकवाड यांच्याकडून 200 रुपयांचं धम्मदान आलंय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जितेश पवार यांच्याकडून 101 रुपयांचं धम्मदान आलंय. खूप खूप धन्यवाद. टाळ्या वाजवा फार कंजूसपणा करता तुम्ही.
तुझ्यासाठी दोन शिट्या मारल्या.
तुमच्या चेहऱ्यावर जितकं सुंदर हसू आहे तितक्या जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. क्या बात आहे. ही संपूर्ण टीम तुमच्या सगळ्यांसमोर होती. मी थोडक्यात ओळख करून देते. आपल्यासोबत आहेत आशिष पवार ढोलकीवर. टाळ्या थांबता कामा नयेत, कारण ह्या मागचे जवळजवळ 3 तास तुम्हा सगळ्यांना हसवण्याचं, नाचवण्याचं काम हे आर्टिस्ट करतात. त्यानंतर आपल्यासोबत आहेत निखिल पवार, जोरदार टाळ्या निखिलजींसाठी. ऋषिकेश मोहितेंसाठी एकदा जोरदार टाळ्या. आपल्यासोबत ऋषिकेश मोहिते आहेत. अर्थात सिंगर्सची, गायकांची तुमची ओळख झालेलीच आहे, पुन्हा एकदा ओळख करून देते. सचिन दुखंडे आपल्या सगळ्यांसोबत होते गायनासाठी. त्याचबरोबर स्मिताजींसाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्या ह्या आवाजांनी, अर्थात भीमराज की बेटी म्हणून ज्यांनी सगळी गाणी तुम्हाला सगळ्यांसमोर सादर केली. त्याचबरोबर इथे संपूर्ण हे त्रिकूट बसलेलं आहे, तांबे त्रिकूट आम्ही त्यांना म्हणतो. ह्याच्यातनं नेमकं बाप कोण, बेटा कोण, काका कोण तुम्हाला ओळखता येणार नाही. अशी ही सगळी एव्हरग्रीन आणि कायमस्वरूपी तरुण असलेली फॅमिली तांबे कुटुंबियांसाठी, म्हणजे अर्थात दीपक तांबे, सुदेश तांबे आणि आदित्य तांबे या तिघांसाठी जोरदार टाळ्या. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांसोबत आहे कीबोर्डवर नागेश गुजर, नागेश गुजरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि त्याचसोबत त्याला साथ द्यायला आहेत अथर्व शिंदे, एकदा अथर्वसाठी सुद्धा जोरदार टाळ्या. आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलंय मीत साऊंड, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि आपला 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 इंट्रोडक्शन तुम्हाला सुद्धा.
मानमारे फॅमिलीकडून 500 रुपयांचं धम्मदान आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. आणि कार्यक्रमाची शेवटची गीतं मी आपली निवेदिका हेमलता तिवारी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. त्या अशा वाकल्या मला काय फेकून मारताय का काय? क्या बात आहे, thank you so much ताई, क्या बात आहे. आम्ही एवढा वेळ पुरुषांकडे शिट्ट्या मागत होतो बघा, पुरुषांकडे काही मागायचं असेल तर खूप मस्का मारावं लागतं. आमच्या बायका बघा काही न मागता दिलखुलासपणे सगळं गाणं येतात. एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी. खूप खूप धन्यवाद.
वाजू द्या गाणं.
तुम्ही खाता त्या भाकरीवर, हे आपण खातो त्या.
कसं आहे, परत ते आवरायला पण लागेल, वेळ लागेल. नंतर आमच्या कार्यकर्त्यांना पण जेवायचं.
आत्ता आम्ही कार्यक्रम संपून चालत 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 आमच्या बिल्डिंगपर्यंत आलो. आता आमचा मूड बदलला आणि आम्ही निघालो आता आईस्क्रीम खायला. अगदी थोड्याच अंतरावर आहे आईस्क्रीमची गाडी. ही आहे आमची बिल्डिंग, आम्ही इथे राहतो आत्ता सध्या तरी. एकदम रोड टच आहे. आणि आत्ता आम्ही निघालो आईस्क्रीम खायला. आता किती वाजले माहिती आहे का? 12 वाजले. 11:30 वाजता निघालो आम्ही, पण आम्ही हळूहळू हळूहळू आलो, त्याच्यामुळे आम्हाला वेळ लागला, नाहीतर एवढा वेळ लागत नाही तिथून यायला. तर चला आता आम्ही खातोय मस्त मस्त आत्ता आईस्क्रीम. उन्हाळा आहे तर मस्त आईस्क्रीमची मजा घ्या. आमचे साहेब आणि दर्शू, आणि दर्शूच्या मागं पिलू, आणि मी त्यांच्या मागं. झाले सगळे दुकानं, मेडिकल बंद झाले, सगळं बंद झालं. पण आईस्क्रीमवाले कुठं 12-12 1 वाजेपर्यंत बंद होत नसतात. मुंबई है भाई, ये मुंबई, मुंबई रातभर चलती रहेगी. मुंबई कधी कभी सोई है क्या, तो आज सोएगी. बघा वाटते का 12 वाजलेले आहेत? हे रात्रीचे खरोखर 12 वाजलेले आहेत. दिसते का टाईम? ही आहे आईस्क्रीमची गाडी. आमच्या घराच्या जवळच सगळ्या सुविधा आहेत आम्हाला, तसं काही प्रॉब्लेम नाही. आलो आता आम्ही आईस्क्रीम खायला. बघू कोण कोण काय काय मागते. आम्ही केलेला आहे आता फालुदा ऑर्डर. पिलूचे कुठला तुझा कुठला फ्लेवर? मँगो. दर्शूचा स्ट्रॉबेरी, अहोनचा बटरस्कॉच फेवरेट आहे त्यांचा. आईस्क्रीम कुठला पण खाणार तर बटरस्कॉच. आणि माझं पण, मी पण बटरस्कॉच, त्यांच्यामुळं मला पण तो बटरस्कॉच पण आवडायला लागला आता. मी पण बटरस्कॉच खाते नेहमी. चला आता आपण आईस्क्रीमवाले भैया कसा फालुदा बनवतात ते बघूया आणि कसं आहे ते त्यांना आम्ही नंतर क्रेडिट पण देणार. चांगला आहे, कसा बनवला.
मग स्ट्रॉबेरी ना, स्ट्रॉबेरी.
Strawberry strawberry. आता आईस्क्रीमवाले भैया त्याच्यामध्ये वेगळे वेगळे फ्लेवर टाकतायत. अगोदर केसर सिरप टाकला असेल.
इकडनं घे ना.
हां.
अच्छा, मँगो ये मारो बटरस्कॉच.
हे सगळे त्यांच्या वेगळ्या वेगळ्या याच्या बाटल्या आहेत. मला असं वाटतं ही रोजची असेल, ही केशर आहे. हा रोज बरोबर.
अरे हो.
<laughs> हे केशर
हे केशर.
केशर हे काय इथं?
नाही रे, हे केशर आहे.
नाही, मी वाचलेलंच नव्हतं.
हे पण केशर आहे.
अमृत केशर, अमृत,
नाही, हे अमृत. अरे यार, अमृत होतं यार.
हे स्ट्रॉबेरी आहे, हे मँगो आहे, चॉकलेट आहे, हे
अमृत केशर, बटरस्कॉच, ती
बटरस्कॉच
आणि मँगो,
मँगो क्रश,
मँगोच
स्ट्रॉबेरी नाही,
नाही, स्ट्रॉबेरीच आहे.
स्ट्रॉबेरी क्रश आणि कस्टर्ड.
हे सीताफळ,
हां, असे वेगळे वेगळे
आणि परत त्याच्या बाजूला मँगो.
हे पण मँगो.
फ्लेवर, पण ते याच्यातले 3-4च मिक्स करतात आणि त्याच्यानंतर ते फालुदा बनवतात. तर आमचा आता फालुदा रेडी होतोय,
हे आ गया स्ट्रॉबेरी.
फोटो घेऊन जाईल.
रेडी आहे आईस्क्रीम खाण्यासाठी. केशर ट्राय करताय, आवडला का नाही? कारण बटरस्कॉचच आवडते ना फक्त. त्यांनी चुकून बनवला केशर, मी खाते. गाईज, आता आम्ही आता संपलेला आहे आजचा ब्लॉग आणि इथंच आम्ही एंड करतो. तर आता आम्ही सगळं म्हणजे आटपून घरी आलेलो आहे. तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग हा कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा तुमच्या नातेवाईक, कुणी मित्रमैत्रिणी सगळ्यांना.